laxmanutekar दिग्दर्शित chhava चित्रपट आला आणि इतिहासाची एक जाणून बुजून झाकलेली बाजू पुन्हा एकदा समोर आली. विकी कौशलने साकारलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या दमदार भूमिकेची जोरदार चर्चा आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, त्यांचं शौर्य हे खऱ्या अर्थाने समोर आलं. या चित्रपटाची सध्या चांगलीच चर्चा आहे. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या चित्रपटाचं साहित्य संमेलनाच्या मंचावरून कौतुक केलं. आता यावरून अनेक वाद पण सुरू आहेत. म्हणजे शिर्के घराण्याचा चुकीचा इतिहास दाखवला असं त्यांच्या वंशजांचं म्हणणं आहे. काही इतिहास अभ्यासकांनी यात उडी घेतलीय. मग धमकी प्रकरण रंगलं, विधानसभेत सुद्धा याचे पडसाद उमटले. इतकंच नाही तर काही औरंगजेब प्रेमी लोकांनी औरंगजेबाची तळी उचलली, त्याला महान शासक वगैरे म्हटलं. अबू आझमी यांच्या वक्तव्याचे चांगलेच पडसाद उमटलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे अधिवेशनात त्यांचं निलंबन करण्यात आलं. उत्तर प्रदेश विधानसभेत सुद्धा त्यांच्या या वक्तव्याची चर्चा झाली. आता एकीकडे हा वाद सुरू असताना मध्य प्रदेशात मात्र या चित्रपटाचा वेगळाच परिणाम पाहायला मिळतोय. मध्य प्रदेशातील बुरहानपूरच्या असीरगड गावात नक्की चाललंय काय? डोक्यावर टॉर्च असलेली टोपी, जमीन खोदणारा जमाव आणि चाळणीतून माती गाळली जातीये. बुरहानपूरमध्ये नेमकं चाललंय काय? हे लोक काय शोधतायत? तर याचं उत्तर आहे सोन्याची नाणी. तिथले अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेत. पण याचा chhava चित्रपटाशी काय संबंध आहे हेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. Chhava चित्रपटाची सुरुवातच बुरहानपूरच्या लढाईने झालीय. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी बुरहानपूरवर चढाई केली आणि मुघलांचा खजिना लुटला. पण या चित्रपटामध्ये अजून एक उल्लेख आहे, तो म्हणजे मुघलांनी मध्य प्रदेशातील बुरहानपूर इथल्या असीरगड इथे त्यांचा खजिना ठेवलाय असं सुद्धा दाखवण्यात आलंय. आता chhavaCinema पाहिल्यानंतर खजिना शोधण्यासाठी आणि तो घरी नेण्यासाठी स्थानिक लोकांनी रस्तेच्या रस्ते खणलेत. धातू शोधक आणि पिशव्या घेऊन लोक घटनास्थळी गर्दी करू लागलेत. त्यांचे व्हायरल होणारे व्हिडिओ नेमके काय आहेत ते पाहूया.
यहाँ पे लोग सोना खोद रहे हैं। ये देखो पूरी उजाला ही उजाला कर दिया है और ये खेत में ऐसा पाया गया है कि सोना निकल रहा है। तो सब लोग गैती पावड़ा तगारी चालना सब ला के यहाँ पे खोद खोद के सोना के सिक्के निकाल रहे हैं। ये देखिए कितनी पब्लिक है, कितनी भीड़ है। ये देखो, ये देखिए, ये देखिए पूरे खेत में, ये असीरगढ़ का खेत है एक, वहाँ पर सोने के सिक्के मिल रहे, जैसा लोगों को पता चला सब आ गए हैं.
आता या गोष्टीसाठी केवळ Chhava सिनेमाच कारणीभूत नसून अजून एक गोष्ट कारणीभूत ठरली आहे. असीरगडमध्ये महामार्ग बांधण्याचं काम सुरू आहे. काही दिवसांपूर्वी तिथे शेतात काम करणाऱ्या काही कामगारांना मातीमध्ये सोन्याची नाणी सापडली होती असा त्यांनी दावा केला होता आणि यानंतर ही अफवा पसरली की इथे सोन्याची नाणी पुरली आहेत. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आता हे खरं की खोटं हे तपासून न घेता पन्नास पेक्षा जास्त गावातील लोकांनी शेतावर हल्ला केला. आता दररोज रात्र पडताच सोन्याच्या शोधात लोकांची झुंबड इथे पोहोचते. एवढंच नाही तर ही लोकं त्यांच्यासोबत मेटल डिटेक्टर देखील आणतात. मध्य प्रदेशातील burhanpur, जी एकेकाळी मुघल सैनिकांची छावणी होती. जेव्हा सैनिक युद्धावरून परत येत तेव्हा तो लुटलेला खजिना तिथे जमिनीत खड्डा खोदून गाडत असत. असा दावा केला जातोय की लोकांना याआधी सुद्धा इथल्या मातीमध्ये सोन्याची नाणी सापडली आहेत. आता पुन्हा एकदा मातीत गाडलेल्या खजिन्याचा शोध घेण्यासाठी दूरदूरवरून लोक रात्रीच्या अंधारात बुरहानपूरला पोहोचतायत. Chhava चित्रपटात बुरहानपूरचं वर्णन सोन्याची खाण म्हणून करण्यात आलंय. चित्रपटात दाखवण्यात आलंय की औरंगजेबाच्या बुरहानगड किल्ल्यात एक प्रचंड खजिना आहे. युद्धात लुटलेलं सोनं, चांदी, हिरे आणि दागिने त्याने इथेच ठेवलेत. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण सैन्यासह burhanpur किल्ल्यावर हल्ला केला आणि बहादूर खानच्या सैन्याचा पराभव केला आणि तिथून सर्व खजिना लुटला आणि तो आपल्यासोबत मराठा साम्राज्यात घेऊन गेले. असं मानलं जातं की या चित्रपटापासून प्रेरित होऊन लोक आता बुरहानपूरमध्ये पुरलेल्या सोन्याच्या नाण्यांचा शोध घेतायत. आपल्याकडे एखादी अफवा पसरली की त्याची शहानिशा न करता आपण कसे एखाद्या गोष्टीच्या मागे लागतो याचं हे उदाहरण आहे. म्हणजे पुरातत्व खात्याला उत्खनन करताना एखाद्या भागात जुने अवशेष किंवा असे दागदागिने सापडतात हे बरोबर आहे, पण अशा पद्धतीने जर रोज रात्री मुघलांच्या काळातला सोन्याचा खजिना शोधला तर तो कधीही मिळणार नाही. एक नाणं सापडलं म्हणजे अख्खा खजिना सापडेल असं होत नाही. आता तिथल्या प्रशासनाने लोकांचा हा गैरसमज वेळीच दूर केला पाहिजे, नाहीतर ही अफवा अशीच पसरत राहील आणि लोक खोदकाम करत राहतील. थोडक्यात काय, चित्रपट या माध्यमाचा समाज मनावर कसा परिणाम होतो याचं हे उदाहरण आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi nine. धन्यवाद.